घरच्यांच्या स्वभावानुसार दिलं.
कवितेचं नाव आहे नेता. प्रतिबिंब हे सुरेख, प्रतिबिंब हे सुरेख दिसते जळात जेथे. प्रतिबिंब हे सुरेख दिसते जळात जेथे, पाण्यावरी जणू की तरतेच चित्र तेथे. पाण्यावरी जणू की तरतेच चित्र येथे. म्हणजे त्याचं ते हे पडलेलं आहे खाली प्रतिबिंब. तो एक वृक्ष मोठा, तो एक वृक्ष मोठा पाण्यात पाहताना, तो एक वृक्ष मोठा पाण्यात पाहताना, मागे उभ्या तयाच्या ते पाठी राखे नाना. मागे उभे तयाच्या ते पाठी राखे नाना.
याचं कारण त्या झुडपांच्या मागे छोटी छोटी झुडपं आहेत त्या वृक्षाच्या मागे.
हो, छोटी छोटी आहे. तो उंच एकलाच, तो उंच एकलाच बाकी खुजेच दिसते. तो उंच एकलाच बाकी खुजेच दिसती. फक्त झाडं बरं का, तुम्ही कोणी प्रत्येक जण प्रत्येकाच्या क्षेत्रामध्ये सगळे मोठे आहात. तो उंच एकलाच बाकी खुजेच दिसते, तो एकटाच नेता भवती असंख्य गणती. तो एकटाच नेता भवती असंख्य गणती. वाटे जणू पुढारी, वाटे जणू पुढारी आहे उभा किनारी. वाटे जणू पुढारी आहे उभा किनारी, अन पाठीशी तयाच्या, अन पाठीशी तयाच्या जमलेत लोक भारी, जमलेत लोक भारी. आकाश मोकळे हे, आकाश मोकळे हे वाढावया तयाला. आकाश मोकळे हे वाढावया तयाला, बघतात उंच सारे, बघतात उंच सारे, वळवून मान त्याला, वळवून मान त्याला. धन्यवाद.